नमस्कार मंडळी. चार शिखांमध्ये वसलेली पुण्यातली चतुःशृंगी देवी. देशभरामध्ये आदिशक्ती देवीची आराधना केली जाते. नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली असून भाविकांची देवीच्या मंदिरांमध्ये मोठी गर्दी झालेली आहे. नवरात्रीच्या निमित्ताने पुण्यातील सेनापती बापट रोडवरील चतुःशृंगी देवीचा महिमा आणि या मंदिराची माहिती आज आपण जाणून घेत आहोत. देवीची माहिती देणारा नवरात्री विशेष व्हिडिओ. शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली असून श्रीशक्तीचा गजर आणि जागर या 9 दिवसांमध्ये केला जातो. पुण्यामध्ये आदिशक्तीची अनेक मंदिरं आहेत. त्यातील आपलं वेगळेपण जपणारं मंदिर म्हणजे चतुःशृंगी मंदिर. Pune विद्यापीठाजवळ सेनापती बापट रोडवर असलेलं हे मंदिर पुण्यातील देवीच्या महत्त्वाच्या मंदिरांपैकी एक आहे. नवरात्र उत्सवामध्ये भक्तांची मोठी गर्दी येथे होते. चतुःशृंगी मंदिराचा परिसर अत्यंत देखणा आहे. लाल मातीचे टेकडीवरील हे मंदिर सुमारे 350 वर्षांपेक्षा अधिक जुनं आहे. वणीची सप्तशृंगी आणि पुण्याची चतुःशृंगी देवी भक्तगणांमध्ये लोकप्रिय आहे. देवीच्या या नावाला खास अर्थ आहे. चतुःशृंगी या शब्दाची उत्पत्ती चटू या शब्दापासून झालेली आहे. याचा अर्थ चार शिखरे असलेली टेकडी असा होता. हे चतुःशृंगी देवीचं मंदिर उंच अशा शिखरावर असून त्याला चार टेकड्या आहेत. जवळपास 150 पायऱ्या चढून मंदिरामध्ये प्रवेश करता येतो. चतुःशृंगी मंदिरामध्ये देवीची नेत्रदीपक शेंद्री मूर्ती आहे. चतुःशृंगीला अंबरेश्वरी देवी असंही म्हटलं जातं. चांदीच्या गाभाऱ्यामध्ये असणाऱ्या देवीचं रूप लोभसवानं असून डोळे लक्षवेधी आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गणरायाची देखील छोटीशी मूर्ती आहे. नवरात्रीमध्ये मंदिराच्या आवारामध्ये अक्षरशः जत्रा भरलेली असते. पुण्यातील ही चतुःशृंगी देवी स्वयंभू आहे. पेशवाईच्या काळापासून या देवीचं अस्तित्व आहे. पेशवे काळात एक दुर्लभ शेठ नावाचे सावकार होते. त्यांनी पेशव्यांना युद्धकाळामध्ये मदत केली होती. देवीचे निस्सीम भक्त असलेले दुर्लभ शेठ यांनी वणीच्या देवीची मनोभावे सेवा केली. दर चैत्र पौर्णिमेला पुण्याहून सप्तशृंगी देवीची यात्रा गेली, पण त्यांना वृद्धापकाळाने ही यात्रा खंडित करावी लागली. याचं दुःख त्यांच्या मनाला सलत होतं. त्यानंतर देवीने साक्षात दुर्लभ शेठ यांच्या स्वप्नात येऊन संकेत दिला. दुर्लभ शेठ यांच्या स्वप्नामध्ये देवीने त्यांना दृष्टांत दिला. एका जागेवर उत्खनन केलं तर त्यामध्ये तांदळा स्वरूपाची मूर्ती सापडेल, त्याची पूजा करा, असं स्वप्न त्यांना पडलं. उत्खनन केल्यानंतर त्या ठिकाणी खरंच देवीचा मुखवटा असलेली एक मूर्ती सापडली. अशा प्रकारे पुण्यामध्ये चतुःशृंगी देवी अवतरली. आजही लाखो भक्तगण चतुःशृंगी देवीची मनोभावे पूजा करतात. मंदिराचा परिसर देखील निसर्गरम्य असून Pune शहराच्या वेशीवर हे मंदिर असून देवी रक्षा करत असल्याची भावना.
श्रद्धाळूंमध्ये आहे. लाल रंगाचे दगडी बांधकाम असलेलं हे पुण्यातील चतुःशृंगी देवीचं मंदिर भक्तांचं श्रद्धास्थान आहे. ज्यांना वणीला जाऊन सप्तशृंगी देवीचं दर्शन घेता येत नाही त्यांनी भक्तिभावाने पुण्यातील चतुःशृंगी देवीपुढे नतमस्तक व्हावं असं म्हटलं जातं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. मंडळी, सप्तशृंगी देवीची ही कहाणी आपल्या एका मित्रमैत्रिणींना शेअर करा.